स्वागत आहे तुमचं. महाराष्ट्र पोलीस भरती 2026च्या मैदानी चाचणीसाठी आता अगदी कमी वेळ उरला आहे. मैदानी चाचणीला ग्राउंड जाताना तुमची शारीरिक तयारी जितकी महत्त्वाची आहे, तितकीच महत्त्वाची आहे तुमच्या कागदपत्रांची तयारी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कागदपत्रांची संपूर्ण चेकलिस्ट, जी तुम्हाला 2026च्या भरतीसाठी अत्यावश्यक आहे. सर्वात आधी सध्याची स्थिती, करंट स्टेटस काय आहे ते बघूया. मित्रांनो, 11 फेब्रुवारीपासून राज्यभरात पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे. पण लक्षात घ्या, यामध्ये मुंबई शहर आणि पुणे शहर वगळण्यात आले आहेत. या दोन शहरांचं ग्राउंड नंतर होणार आहे, त्यांचे वेळापत्रक अजून यायचे आहे. बाकी इतर सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड 11 तारखेपासून सुरू होत आहेत. विशेष म्हणजे नाशिक ग्रामीण आणि नाशिक कारागृह पोलीस भरतीचे वेळापत्रक प्रसिद्ध झाले आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचे परिपत्रक आले आहे का, हे त्वरित तपासा. कागदपत्रे गोळा करण्याआधी हे तीन सुवर्ण नियम, गोल्डन रूल्स डोक्यात फिट करा. 1. ओरिजिनल कागदपत्रे. सर्व कागदपत्रे मूळ स्वरूपात, ओरिजिनल सोबत असणे अनिवार्य आहे. 2. झेरॉक्स सेट. प्रत्येक कागदपत्राचे किमान दोन झेरॉक्स सेट सोबत ठेवा. 3. दिनांक. महत्त्वाची टीप: तुमची सर्व प्रमाणपत्रे, काही अपवाद वगळता, ही अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांक पूर्वीची असावीत. आता यादीला सुरुवात करूया. पहिले कागदपत्र म्हणजे तुम्ही ऑनलाईन भरलेला अर्ज. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला आहे, त्या अर्जाची प्रिंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. सोबतच एक प्रो टीप, तुमचे मैदानी चाचणीचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट सुद्धा सोबत ठेवायला विसरू नका. शैक्षणिक कागदपत्रांमध्ये 10वी आणि 12वी खूप महत्त्वाचे आहेत. 10वी, SSC, फक्त मार्कशीट चालणार नाही, तर त्यासोबत बोर्ड सर्टिफिकेट, सनद असणे गरजेचे आहे, कारण तुमच्या जन्मतारखेचा, डेट ऑफ बर्थचा पुरावा म्हणून 10वीच्या सनदेचा वापर होतो. 12वी, HSC, इथेही 10वीप्रमाणेच गुणपत्रक, मार्कशीट आणि प्रमाणपत्र, बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही सोबत ठेवा. पुढे आहेत वयाचा आणि रहिवासी पुरावा. 1. शाळा सोडल्याचा दाखला, TC, हा ओरिजिनल लागतो. जर तुमचे शिक्षण सुरू असेल आणि TC कॉलेजमध्ये असेल, तर बोनाफाईड सर्टिफिकेट, बोनाफाईड आणि TCची झेरॉक्स चालेल. 2. डोमिसाईल प्रमाणपत्र. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हे सिद्ध करण्यासाठी Domicile Certificate अनिवार्य आहे. तुमच्याकडे जन्मदाखला, बर्थ सर्टिफिकेट उपलब्ध असेल तर तोही सोबत ठेवलेला उत्तम. आता वळूया आरक्षणाकडे. जर तुम्ही SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, OBC किंवा SBC या प्रवर्गातून फॉर्म भरला असेल, तर तुमची कॅटेगरी सिद्ध करण्यासाठी जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट अनिवार्य आहे. हे प्रमाणपत्र फक्त आणि फक्त मूळ स्वरूपात, ओरिजिनल स्वीकारले जाते हे लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, जात वैधता प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी लागते का? तर उत्तर आहे नाही. मैदानी चाचणीच्या वेळी कास्ट व्हॅलिडिटी अनिवार्य नाही. तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला ते सादर करण्यासाठी 2 वर्षांचा कालावधी मिळतो. पण जर तुमच्याकडे ते आता तयार असेल तर नक्की सोबत घेऊन जा.
मित्रांनो, हे डॉक्युमेंट गेम चेंजर ठरू शकते. Non Creamy Layer कोणाला गरज आहे? OBC, VJ, NTB, NTC, NTD आणि SBC या प्रवर्गांना हे अनिवार्य आहे. कोणाला सूट आहे? SC आणि ST उमेदवारांना याची गरज नाही. महत्त्वाचे, जर हे प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला थेट खुला प्रवर्ग, ओपन कॅटेगरीमध्ये टाकले जाईल. त्यामुळे हे प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील किंवा वैध मुदतीचे असल्याची खात्री करा. शेवटी संगणक ज्ञान म्हणजेच MSCIT किंवा CCC हे प्रमाणपत्र मैदानी चाचणीसाठी अनिवार्य नाही. निवड झाल्यानंतर विहित मुदतीत, उदाहरणार्थ 6 महिने ते एक वर्ष, तुम्ही ते सादर करू शकता. पण तुमच्याकडे आता सर्टिफिकेट असेल तर सोबत घेऊन जायला हरकत नाही. तर मित्रांनो, ही होती कागदपत्रांची संपूर्ण यादी. मैदानी चाचणीला जाण्यापूर्वी आजच आपली फाईल या क्रमाने लावून ठेवा. 11 फेब्रुवारीपासून ज्यांचे ग्राउंड आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. काही शंका असल्यास खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.